परभणी येथील प्रसिद्ध कंत्राटदार तथा सामाजिक कार्यकर्ते असलेले आणि प्रगतिशील शेतकरी भागवतराव किशनराव खोडके पाटील यांचं आज 29 मार्च रोजी सकाळी तेलंगणातल्या श्रीशैलमजवळ एका रस्ते अपघातामध्ये निधन झालं आहे. मृत्यूसमयी त्यांचं वय 66 वर्षाचं होतं. परभणी जिल्हाभरात कंत्राटदार म्हणून ते सुपरिचित होते. त्याचबरोबर विविध सामाजिक चळवळीमध्ये देखील त्यांचा सहभाग होता. मुंबई येथील पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे व त्यांचे सहकारी भागवत खोडके हे त्यांच्या वाहनानं देवदर्शनाकरिता निघाले होते. तेलंगणातील श्रीशैलमजवळ एका बसनं दिलेल्या जोरदार धडकेमध्ये भागवत खोडके यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्यासोबत असलेले डॉक्टर पठारे हे गंभीर जखमी झाले आहेत. उपचार सुरू असताना डॉक्टर पठारे यांचं देखील निधन झालं आहे. या अपघातामध्ये कार चालक बचावला आहे. दरम्यान भागवतराव खोडके पाटील हे हिंगोली जिल्ह्यातील शेवगाव खोडके येथील मूळ रहिवासी होते. ते गेल्या अनेक वर्षांपासून परभणीत वास्तव्यास होते. येथील नामवंत कंत्राटदार म्हणून त्यांचा परिचय होता. तसंच पूर्णवादी परिवाराचे देखील ते सदस्य होते. त्याचबरोबर जीवनकला मंदिराचे ते अध्यक्ष देखील होते. अन्य सामाजिक आणि धार्मिक संस्थांशी त्यांचा संबंध होता. त्यांच्या अपघाती मृत्यूमुळं कुटुंबियासह मित्रपरिवार आणि परभणीकरांना मोठा धक्का बसला आहे.